थांबा, आज एक जानेवारी आहे. आज तुम्ही जे ऐकाल ते ठरवेल तुमचं पूर्ण वर्ष. आज नवीन वर्ष सुरू झालंय, पण आयुष्य बदलतं ते तारखेमुळे नाही, निर्णयामुळे बदलतं. कालपर्यंत जे अपयश होतं, जे दुःख होतं, जे लोक तुमच्यावर हसले, ते सगळं आज संपलं पाहिजे. कारण आजपासून तुम्ही एक गोष्ट ठरवा, मी आता माझ्यासाठी जगणार आहे. लोक म्हणतील, याचं काही होणार नाही, पण लक्षात ठेवा, ज्यांनी इतिहास बदलला त्यांच्यावरही आधी लोक हसले होते. आज सकाळी स्वतःला हे वचन द्या, मी आळस सोडेन, मी स्वतःवर शंका घेणार नाही, मी वेळ वाया घालवणार नाही आणि रोज फक्त एकच प्रश्न विचारेन, आज मी कालपेक्षा थोडा तरी चांगला आहे का? जर तुम्ही आज हार मानली तर पूर्ण वर्ष हरलेलं समजा. पण जर आज स्वतःवर विश्वास ठेवला तर हे वर्ष तुमचंच आहे. आज सकाळी हे ऐकणारा माणूस डिसेंबरमध्ये अभिमानाने म्हणेल, हो, मी स्वतःला बदललं. हे वर्ष बदलायचंय का? तर आज बदला, आत्ताच.